नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की लातूर आणि नांदेडच्या दोन्ही जागा भाजपसाठी सोप्या झालेल्या आहेत असं आपण म्हणत होतो, कारण तो तेव्हा फक्त भाजपने तिथले उमेदवार डिक्लेअर केले होते. सुधाकर श्रृंगारे हे भाजपचे उमेदवार आहेत लोकसभा दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी आणि नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकरांना संधी मिळालेली आहे आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले आणि त्यामुळं प्रताप पाटील चिखलीकरांची निवडणूक ही सोपी झालेली आहे असं आपण म्हणालो होतो. आणि इकडे सुधाकर श्रृंगारे यांना तिकीट मिळालं आणि बसवराज पाटील मुरुमकर हे सुद्धा भाजपमध्ये गेले, आता त्यांचा मतदारसंघ उस्मानाबादमध्ये येतो, पण ती गेल्यामुळं हा सगळा भाग आणि मोदींची सगळी लाट या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या दोन्ही जागा अशा आहेत असं समजत होतो. पण Congress ने अतिशय योग्य माणूस इथं दिलेला आहे आणि म्हणून मग लातूरच्या सुधाकर श्रृंगारेंच्या निवडणुकीला एवढी सोपी ती निवडणूक होणार नाही, सुधाकर श्रृंगारेंची दमछाक होईल की काय अशी स्थिती आता निर्माण झालेली आहे. कारण Congress ने लिंगायत मतपेढीचं गणित मांडत लातूरमध्ये Congress ची जागा ही डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना दिलेली आहे. ते अत्यंत प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ आहेत, सर्जन आहेत आणि त्यांची समाजामध्ये चांगली प्रतिमा आहे. आणि लातूर मतदारसंघातील लिंगायत वोट बँक ही जर लक्षात घेतली तर ही खेळी लिंगायत मतपेढीचं गणित लक्षात घेऊन Congress ने केलेली आहे का असं लक्षात येते. आणि मग यामुळं लिंगायत जात, जंगम आणि लिंगायत या जातीमध्ये असणारं जर सूत्र लागू पडलं व वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिला तर भाजपचे उमेदवार सुधाकर श्रृंगारे यांची दमछाक व्हावी असा प्रयत्न Congress ने केल्याचं दिसून येतो. आता पुढे आपल्याला हे पाहावं लागेल की यामध्ये अमित देशमुख किती ॲक्टिव्ह असतील, कारण हा डॉक्टर पेशातला माणूस आहे, याला का राजकारण फारसं माहीत नाही, पहिल्यांदा या उमेदवारीमध्ये ते उतरत आहेत. त्यांना अमित देशमुख कशा पद्धतीने देशमुख फॅमिली त्याला सपोर्ट करते, हे कशा पद्धतीने प्रयत्न करतात यावर त्यांचं यश अवलंबून आहे आणि ते सुद्धा करतील, कारण त्यांना सुद्धा पुढच्या, कारण देशमुख गटावर लिंगायत गट थोडा नाराज असतो अनेक मागचे इलेक्शन पाहिले तर तर त्यांना सुद्धा विधानसभेला त्याचा फायदा होईल. हे सगळं गणित लक्षात घेऊन Congress ने अशी उमेदवारी इथं दिली असावी असं दिसते. जे लातूर लोकसभा संघा लोकसभा मतदारसंघामध्ये व्यवसायाने नेत्ररोग तज्ज्ञ असणाऱ्या shivaji kalge यांना उमेदवारी देताना Congress नेही लिंगायत मतदार डोळ्यासमोर ठेवून व्यूहरचना केल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. मित्र हो, या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण असेच आपण लोकसभा निवडणुकीचं एक अचूक विश्लेषण तपासून पाहण्याचा प्रयत्न करतो आहोत. मधली ओळ आपल्याला जे लक्षात येते ते आपण मांडतो आहोत, ते आपल्यालाही निश्चितपणे उपयोगी ठरेल. आपले काही कॉमेंट असतील ते आपण तेही सुचवत चला, प्रश्न असतील तेही हे करत चला. शिवाजीराव काळगे हे माला जंगम या अनुसूचित जातीतील आहेत. जंगम आणि लिंगायत या जातीमध्ये असणारं सूत्र जर लक्षात घेतलं, गुरु आणि लिंग जंगमाची सेवा असं ते आहे. ते त्यांना गुरु मानतात जंगमांना लिंगायत, आणि म्हणून त्यांच्यामध्ये एक वेगळं घनिष्ठ नातं आहे.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जर अजून कोणी एस सीतून उभं असतील, जर तो दिला गेला तर भाजपचे उमेदवार सुधाकर श्रृंगारे यांची दमछाक व्हावी असा प्रयत्न Congress ने केल्या केलेला आहे. लातूर हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित मतदारसंघ असल्याने उमेदवार वेगळे आणि निवडणुकीतील नेते वेगळे असे चित्र असते. त्यामुळे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना निवडून आणण्यासाठी अमित देशमुख किती जोर लावणार यावर लातूर लोकसभेचं चित्र अवलंबून असणार आहे. आता हे सगळे जर गणित आपण लक्षात घेतली आणि पूर्ण महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा भाजपला मिळवायच्या आहेत म्हणून ते वाटेल ते करायला तयार, सत्तेसाठी काहीही असं धोरण त्यांनी स्वीकारलेलं आहे. आता आपण अलीकडेच पाहतो की राज ठाकरे चा दिल्ली दौरा, राज ठाकरेंचं एकोणीस मधलं धोरण आणि हे सगळं पाहता मनसेची ताकद काही नसताना सुद्धा मनसेसोबत युती, म्हणजे इलेक्शन मॅनेजमेंटसाठी ज्या पद्धतीने भाजप अग्रेसर झालेला आहे तशाच पद्धतीने Congress ने सुद्धा विचार करून इथं उमेदवार दिला एवढा आपण म्हणू शकतो. Congress च्या वतीने राजकारणामध्ये नवख्या नवखे असणारे हे जे डॉक्टर आहेत शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. डॉक्टर काळगे हे लातूर शहरामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव पासून नेत्र शल्य चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. लातूर जिल्ह्यातील शिरूर आनंदपाळ तालुक्यातील राणी अकुलगाव हे त्यांचं मूळ गाव आहे. त्यांचे वडील हे शेतकरी कामगार पक्षाचे राज्यस्तरावरील ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. डॉक्टर काळगे वैद्यकीय क्षेत्रात अतिशय सक्रिय आणि अतिशय लोकप्रिय डॉक्टर आहेत. महाराष्ट्र नेत्रतज्ञ संघटनेचे राज्याचे कोषाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. या संघटनेचे उपाध्यक्ष, अध्यक्ष पदाच्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत. लायन्स क्लब ऑफ लातूर सिटीचे ते संस्थापक सदस्य आहेत. अनेक नेत्र शिबिरातून त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. महाराष्ट्रस्तरीय दोन नेत्र परिषदांचे ते संयोजकही होते. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत जिल्ह्याभरात शालेय विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया करण्यातही त्यांनी भाग घेतलेला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन ते सदस्य आहेत. दोन हजार चौदामध्ये डॉक्टर कळगे यांनी भाजपकडून लातूर लोकसभेसाठी उमेदवारी मागितलेली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली त्यांनी Congress पक्षाकडे उमेदवारी मागितली, त्यावेळी ती मिळाली नाही. मात्र Congress पक्षाने नवा प्रयोग करण्याचे ठरविले आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिली. आता आपण पाहू की काय होते ते. लिंगायत समाजाला चुचकारण्याचा हा प्रयत्न आहे. तसे लिंगायत वोट बँक ही भाजपची वोट बँक म्हणून ओळखली जाते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. पण लातूरमध्ये शिवराज पाटील त्याच वोट बँकवर सातत्याने निवडून येत होते. बसवराज पाटील मुरुमकरांची तोच वोट बँक राहिलेली आहे. म्हणजे उमेदवार जर तो असेल तर ती जात त्याकडं वळते, असं भारतीय राजकारणाच्या जातीय राजकारणाचं समीकरण राहिलेलं आहे. म्हणजे Congress पक्षाने यावेळी डॉक्टर शिवाजीराव काळगे या राजकारणाला यांना राजकारणाचा कसलाही अनुभव असलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिलेली आहे. ते हिंदू माला जंगम जातीचे आहेत. जंगम समाज हा लिंगायत समाजाचा गुरु मानला जातो. त्यांना उमेदवारी दिल्यामुळे लिंगायत समाज सुखावला जाईल व त्यांची मोठी मते Congress च्या उमेदवाराला मिळतील. परंपरागत अनुसूचित जातीच्या मंडळींना प्रतिनिधित्व न दिल्यामुळे ती थोडी नाराज असली तरी वंचितचा उमेदवार निवडणुकीमध्ये उतरेल व तो ती मते घेईल, त्यामुळे मताचं विभाजन होईल, यातून Congress च्या उमेदवाराला लाभ होईल व तो ती मते घेईल, त्यामुळे मताचे विभाजन होऊन या ठिकाणी ही जागा लागेल Congress ची. पण लिंगायत मतदार हा देशमुखांवर काहीसा नाराज असतो. हे विलासराव देशमुखापासूनच्या काळापासून घडत आलेलं आहे. डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिल्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये अमित देशमुख व धीरज देशमुख या दोन्हीही बंधूंना याचा लाभ होण्याचाही अंदाज आपल्याला बांधता येतो, हेही नाकारता येत नाही. आणि म्हणून अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अमित देशमुख किती जोर लावतात हा तो भाग आहे. मी काही मित्रांना चर्चा करताना ते सुद्धा म्हणाले की काही जणांनी तर त्यांची पेशंटचे अनुभव सांगितले की उदगीरमध्ये तानाजी मोरे हे सुद्धा नेत्रशल्य चिकित्सक म्हणून प्रसिद्ध आहेत, पण त्यांच्याकडे दहा वेळेस दाखवून सुद्धा जे निदान झालं नाही ते निदान एका भेटीमध्ये शिवाजीराव कळगेंनी केलेलं आहे असं लोक बोलतात. याचा अर्थ लोकांच्या हृदयावर आपल्या पेशामध्ये प्रामाणिकपणे काम करून शिवाजीराव कळगेंनी आपली नोंद केलेली आहे आणि म्हणून त्याचा फायदा निश्चितपणे सर्व डॉक्टर आणि एक सुशिक्षित आपल्या पेशामध्ये निष्ठाने काम करणारा डॉक्टर जर राजकारणामध्ये येत असेल तर नव्याने संधी मिळालेल्या च्या मागं लोक उभं राहावं, कारण सुधाकर श्रृंगारे हे सेकंड टर्म आहे आणि सुधाकर श्रृंगारे यांचा कामाचा आलेख, गुणवत्तेचा आलेख हा काही मोठा नव्हता, म्हणून त्यांचं तिकीट काटल्या जाईल अशा पद्धतीचं बोलल्या जात होतं. पण धोका नको म्हणून भाजपने धोका टाळण्याची भूमिका घेतली, म्हणून जुन्याच उमेदवारांना तेरा उमेदवारांना जी तिकीट दिली त्यामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. तर पाहू आपण लातूर मतदारसंघामधलं लिंगायत वोट बँक काय करते आणि Congress ची जागा लागते का काय. तर अशा पद्धतीच्या आपले काही मतं असतील, आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, काही प्रश्न असतील तर ते कॉमेंटमधून विचारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.